तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
भारत निवडणूक आयोगानं Maharashtra विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. मुंबई पदवीधर, कोकण विभाग पदवीधर, nashik विभाग शिक्षक आणि मुंबई शिक्षक मतदारसंघ अशा चार जागांसाठी निवडणूक होणार असून सोमवार सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. विलास विनायक पोतनीस मुंबई पदवीधर मतदारसंघ, निरंजन वसंत डावखरे कोकण पदवीधर मतदारसंघ, किशोर भिकाजी दराडे nashik शिक्षक मतदारसंघ आणि कपिल हरिश्चंद्र पाटील मुंबई शिक्षक मतदारसंघ हे सदस्य दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी Maharashtra विधान परिषदेतून निवृत्त होत आहेत. त्यामुळे निवडणूक आयोगानं या दोन शिक्षक मतदारसंघ आणि दोन पदवीधर मतदारसंघाकरिता निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. या निवडणुकीसाठी शुक्रवार एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी अधिसूचना जारी केली जाईल. त्यानंतर शुक्रवार सात जून दोन हजार चोवीस पर्यंत उमेदवारांना अर्ज दाखल करता येईल. उमेदवारांनी दाखल केलेल्या अर्जांची छाननी सोमवार दिनांक दहा जून रोजी केली जाईल, तर उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत बुधवार बारा जूनपर्यंत असणार आहे. बुधवार सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ ते दुपारी चार या वेळेमध्ये या चारही मतदारसंघाकरिता मतदान होणार आहे. सोमवार एक जुलै दोन हजार चोवीस रोजी मतमोजणीची प्रक्रिया होईल. ही संपूर्ण प्रक्रिया दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी पूर्ण होईल असं निवडणूक आयोगानं प्रसिद्धीपत्रकाद्वारे कळवलं आहे. दरम्यान nashik शिक्षक मतदारसंघाच्या निवडणूक प्रक्रियेत nashik विभागीय महसूल आयुक्त यांच्या अखत्यारीत प्रशासनानं आता कामाला गती दिली असून शेवटचं वृत्त हाती येईपर्यंत nashik शिक्षक मतदारसंघातील nashik, धुळे, जळगाव, नंदुरबार आणि ahamadnagar या पाच जिल्ह्यातील नोंदणीकृत शिक्षक मतदारांची संख्या अंदाजे चौसष्ट हजार आठशे दोन एवढी आहे. आज नोंदणीचा शेवटचा दिवस असल्यानं यात वृद्धी होण्याची सुद्धा शक्यता प्रशासनानं व्यक्त केली आहे. जिल्हानिहाय विचार केला तर nashik जिल्ह्यात नोंदणीकृत शिक्षक मतदारसंख्या तेवीस हजार पाचशे सत्त्याण्णव आहे. धुळे जिल्हा आठ हजार अठ्ठ्याऐंशी, जळगाव जिल्हा तेरा हजार छप्पन्न, नंदुरबार जिल्हा पाच हजार चारशे एकोणीस आणि ahamadnagar जिल्हा चौदा हजार सहाशे बेचाळीस शिक्षक मतदारांची नोंदणी केली आहे. पाच जिल्ह्यात मिळून या निवडणुकीसाठी एकूण एकोणनव्वद मतदान केंद्र प्रशासनानं शासनाकडे प्रस्तावित केले असून यात देखील आकडेवारीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. जिल्हानिहाय विचार केला तर nashik जिल्ह्यामध्ये एकोणतीस, धुळे जिल्ह्यात बारा, जळगाव जिल्ह्यात वीस, नंदुरबार जिल्ह्यामध्ये नऊ आणि ahamadnagar जिल्ह्यात एकोणीस मतदान केंद्रांवर शिक्षक मतदारांची मतदान प्रक्रिया राबवण्याची तयारी प्रशासन करत आहे. Maharashtra तील काही राजकीय पक्षांनी या निवडणुकीत आपल्या उमेदवारांची नावे जाहीर करायला सुरुवात केली असली तरी अद्याप तरी सर्व स्पष्ट झाल्याचं चित्र दिसून येत नाही. कारण अजून कोणती जागा कोणता पक्ष लढणार, युती किंवा आघाडीची राजकीय भूमिका नेमकी काय असणार हे स्पष्ट होणं अद्याप बाकी आहे. दरम्यान शिवसेनेच्या वतीनं या चारही जागा Shivsena स्वबळावर लढणार असल्याचं वक्तव्य मुख्यमंत्री EknathShinde यांनी केलं असून त्यानंतर युतीतील धुसफूस समोर येताना दिसते. दरम्यान nashik शिक्षक मतदारसंघातील निवडणुकीचा विचार केला असता अद्याप तरी इथे काही जलद हालचाली सुरू नसल्याचं चित्र आहे. याचं प्रमुख कारण सध्या देशात सुरू असलेल्या आणि चार जून रोजी मतमोजणी असलेल्या लोकसभा निवडणुका आहेत. जोपर्यंत संपूर्ण देशातील सर्वात मोठी निवडणूक प्रक्रिया मतमोजणीनंतर ती संपुष्टात येत नाही आणि देश तसेच राज्यातील राजकीय स्पष्ट चित्र होत नाही तोपर्यंत या निवडणुकीत रंगत येणार नाही असा अंदाज राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त केला जातोय. दरम्यान किशोर भिकाजी दराडे यांच्या मागील पाच वर्षाच्या कारकिर्दीत फार काही उल्लेखनीय कार्य प्रभावीपणे घडल्याचे काही मतदारांना वाटत नसले तरी दराडे यांना पुन्हा उमेदवारी मिळते का आणि लोकसभेच्या निकालानंतर एकूणच राजकीय समीकरण नेमके काय असणार यावर सुद्धा बरंच काही अवलंबून असणार आहे. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.